आपण पाहत आहात Maharashtra seven T V news.
ओंकारेश्वरवरून निघाली कावड यात्रा, गाठले तीनशे पन्नास किलोमीटर प्रवास. स्थानिक वडाळी येथील रहिवासी असलेले रामलीला कावड यात्रा अमरावती येथील ओंकारेश्वर येथून जवळपास तीनशे पन्नास किलोमीटर अंतर गाठून अमरावती शहरामध्ये दाखल होणार आहे. या कावड यात्रेला स्थानिक वडाळी परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित राहणार आहे. यांची ओंकारेश्वर येथून दिनांक आठ ऑगस्ट पासून दिनांक बारा ऑगस्ट पर्यंतचा प्रवास झालाय. बारा ऑगस्ट रोजी सकाळी आठ ते दहाच्या दरम्यान वडाळी मंदिरामध्ये पोहोचणार आहे. वडाळी परिसरातील तसेच अमरावती शहरातील असंख्य नागरिक दर्शनाकरता जाणार असल्याचे आमच्या प्रतिनिधीला कळले असून वडाळी परिसरातील काही नामांकित व्यक्ती सुद्धा त्या पालखीच्या दर्शनासाठी जाणार आहेत. आम- तसेच रामलीला कावड यात्रा यांनी अमरावतीकरांना कावड यात्रेचा यात्रेचा आशीर्वाद घेण्याकरता येण्याचे सुचविलेले आहे. साप्ताहिक फर्स्ट वॉर्निंगचे संपादक अक्षय राव हे सुद्धा प्रामुख्याने तिथे पालखीचे दर्शन घेण्याकरता उपस्थित राहण्याचे काम करतील असे आमच्या प्रतिनिधीला कळले आहे. ओंकारेश्वरवरून पायी यात्रा करणारे भक्त नंदलाल महाराज, सौरभ बेणीवाल, आकाश नायकवाड, ओम शिरसुदे, मनीष भारतगट व समस्त वडाळीतील नागरिक. Maharashtra seven T V news मुख्य संपादक Jaykumar Bute.